बहिणीनो, पत्रकार मित्रांनो, उपस्थित सगळा या ठिकाणी असलेला माझा बालचमू मित्र हो, निवडणुकीचा ज्वर अखेरच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. आज वाळवे गावामध्ये आयोजित केलेल्या या सभेसाठी उसळलेला जनसागर पाहिल्यानंतर या विभागाचे aamdar कोण होणार हे सांगायला कुठल्या भविष्यवेत्याला आणायची गरज नाही. Kolhapur जिल्ह्यातल्या 10 विधानसभांच्या पाठोपाठ विशेषतः Kolhapur मध्ये ज्या लक्षवेधी लढती होणार आहेत त्याच्यामध्ये दक्षिण Kolhapur च्या पाठोपाठ Kolhapur आतली लक्षवेधी आणि हाय व्होल्टेजची निवडणूक जर कुठं असेल तर ती radhanagari bhudargad मतदारसंघामध्ये आहे. आणि या बुद्धिवंतांच्या गावामध्ये या ठिकाणी मी तुम्हाला विश्वास देतो की या radhanagari bhudargad aajra मतदारसंघाचा जो राजमुकुट उद्याच्या काळामध्ये प्रकाशराव abitkar यांच्या डोक्यावरती चढणार आहे आणि त्याचे तुम्ही सगळे साक्षीदार असणार आहात. कसबा वाळवे हे चळवळीवरती काम करणारं बुद्धिवैभवाचं गाव आहे, शिक्षकांचं गाव आहे. या गावामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आमचे खानविलकर सरकार यांची आठवण या ठिकाणी मला निक्षून होते. भावानो, प्रकाशराव abitkar हा एक लंबी रेसचा घोडा आहे राजकारणातला. kppatil एवाही त्या रेसमध्ये टिकू शकत नाही हे उजळ अगदी वास्तव आहे. bantipatil साहेब आणि pnpatil साहेब यांनीच प्रकाश आबिटकरांना ताकद दिली. आज तेच bantipatil प्रकाशरावांच्या विरोधामध्ये बोलत असताना मी पाहतोय. काय करणी झाली कुणास ठाऊक, पण बोलतायत एवढं मात्र नक्की. खोक्यानं मशाल हाती आली, पण खरे खोके बहादर जर कोण असतील तर प्रकाशरावांच्या विरोधातले उमेदवार आहेत हे लक्षात घ्या. आणि हे मी जबाबदारीनं बोलतोय, कारण खोके देऊनच खरं तर साधारणतः हे तिकीट आलं गेलेलं पाहायला मिळतंय. सभा संमेलनातून आणि माझ्या शिवार संवाद या युट्यूब चॅनेलवरून मी अनेक वेळेला या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये झोड उठवलेले आहे. त्याच्यामध्ये प्रकाशरावांच्या विरोधात ही बोललोय. हे बोलताना मी लक्षात घ्या गुळमाट सोद्यासारखा वागणार नाही, कारण ज्या ज्या वेळा जे शस्त्र हाती घ्यायला पाहिजे ते घ्यायचं.
कारण युद्धासाठी तुम्ही जेव्हा उभे राहता तेव्हा समोर तुमच्यावरती प्रतिकार करणारा हा लक्षात घ्या विरोधकच असतो आणि ती शस्त्र वेळ प्रसंगानं आम्ही उचललेली आहेत. खरं सांगतो भावानो की टीका हा राजकारणाचा स्थायी भाव आहे, पण टीका करत असताना सुद्धा त्या माणसाचं जगलेलं जे वास्तव आहे हे व्यक्त करताना मला कधी माझी जीभ आखडती घेत नाही. कारण प्रकाशरावांना मी गेली 20-25 वर्ष या समाजकारणाच्या आखाड्यामध्ये पाहतोय. फार मोठा रुबाब नाही, फार मोठा बडेजाव नाही, नम्रता आणि सौजन्यशीलता ही शस्त्र घेऊन प्रकाशराव काम करत राहिले म्हणून 10 वर्ष त्यांच्या डोक्यावरती विधानसभेचा राजमुकुट चढला. राजकारणानं प्रकाशराव श्रीमंत झाले असं अनेक जण म्हणतात. मग प्रकाशराव श्रीमंत झाले, kppatil आणि एवाय साहेब गरीब झाले का? तुम्ही सुद्धा राजकारणातूनच श्रीमंत झालाय हे वास्तव या मतदारसंघातल्या सगळ्या माणसांना ठाऊक आहे. भावानो, राजकारणाला भगव्या वस्त्रांचं खरं तर वावडच आहे. केपी साहेब या राजकारणामध्ये भगवी वस्त्र घालून कुणी आला नाही. एक योगी दिसतायत, बाकी सगळे भोगी आहेत हे एकदा मान्य करूया. प्रकाशरावना घेरण्यासाठी एक वेगळा चक्रव्यूह या मतदारसंघामध्ये उभा केलाय. सगळे पांढरे कपडे घातलेले, सगळे राजकारणाचे वारसदार प्रकाशरावांच्या विरोधामध्ये एकवटलेले आहेत, पण प्रकाशराव ते एकवटलेले सगळे तेवढेच आहेत. ही व्यापक जनता जी आहे ना ती उद्याच्या काळामध्ये मतदान करणार आहे आणि ती तुम्हाला विजयी करणार आहे, हा विश्वास या ठिकाणी देतो. म्हणजे धनदांडग्यांच्या विरोधामध्ये सामान्य जनता ही कशी लढते त्याचं प्रात्यक्षिक उद्याच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये तुम्हाला दिसणार आहे. कारण एक अरुण कुमार डोंगळे साहेब जर वगळले, खोराटे साहेब हे चळवळीच्या इतिहासातलं पान आहे, तर तुम्हाला या व्यासपीठावरती बसलेला एखादा धनदांडगा पाहायला मिळतोय का बघा. धनदांडग्यांच्या विरोधामध्ये त्यांचा माज उतरणारी ही भावानो विधानसभेची निवडणूक आहे आणि ती आपल्याला जिंकायची आहे, लक्षामध्ये घ्या. प्रकाशराव, जर कदाचित तुम्ही काम केलं नसतं तर मला वाटतं या जनतेनं तुम्हाला हा आश्रय दिला नसता. तुमचं काम बोलतंय प्रकाशराव, काम बोलतंय. कारण या मतदारसंघातलं असं गाव नाही की ज्या गावाला किमान 1 कोटी रुपयाचा निधी या 5 वर्षामध्ये प्रकाशरावनी दिलेला नाही.
या वाळव्यासाठी आलेल्या विकासाचा आलेख या ठिकाणी मी वाचणार नाही, पण एक विकास पुरुष म्हणून स्वतःची जी एक आढळ अशा स्वरूपाची प्रतिमा प्रकाशरावनी निर्माण केली ती त्यांना विधानसभेच्या प्रांगणामध्ये वाजत गाजत घेऊन जाणार आहे. आणि केवळ आमदारच नव्हे तर मंत्रीपदाचा राजमुकुट सुद्धा तुमच्या डोक्यावरती यायला पाहिजे. यासाठी मी माझ्या वतीनं जी काही ताकद खर्च करावी लागेल आणि ती ताकद भावानो नैतिकतेची आहे हे लक्षामध्ये घ्या. कारण 25 वर्ष चळवळीच्या आखाड्यामध्ये काम करत असताना ह्या स्वच्छ हातानं कधी आम्ही हरामीच्या पैशाचा डाग लागू दिला नाही. 25 वर्ष राजू शेट्टींच्या खांद्यावरती मान टाकून काम करत असताना त्यांच्या खिशातलं कधी 5 रुपयाचं डिझेल माझ्या गाडीमध्ये भावानो टाकलेलं नाही. ही आमची नैतिकतेची ताकद आहे, लक्षामध्ये घ्या. 2014 आणि 2019 ला प्रकाशरावनं काँग्रेसनं छुपा पाठिंबा दिला. तुमचा छुपा पाठिंबा होता, आजही तो छुपा पाठिंबा प्रकाशराव तुम्हाला मिळणार आहे. फक्त तिकडं गर्दी दिसती आहे, पण खरी सर्दी ही जनता त्यांना आणणार आहे. मी एवढीच तुम्हाला विनंती करतोय भावानो की विकासाचा झंझावात या मतदारसंघामध्ये आणलेल्या प्रकाशचा हात तुम्ही कलम करू नका, त्याच्या पायामध्ये मजबूत ताकद द्या, कारण हा लांब रेसचा घोडा आणखी अनेक दिवस या राजकारणाच्या रणांगणामध्ये वावरणार आहे, लक्षात घ्या. त्याला नामोहरम करू नका, त्याची उमेद जिती जागती ठेवा. मला असं वाटतंय की हा माणूस जेवढ्या ठामपणानं मातीमध्ये उभा राहील तेवढं ह्या जनतेचं कल्याण आणि कल्याण होईल. महाराष्ट्राचा नाथ एकनाथ शिंदे हा लाडक्या बहिणींचा भाऊ. अरे या माणसानं गेल्या 2.25-2.5 वर्षामध्ये केलेलं काम आणि त्या कामाचं प्रतीक म्हणूनच मी या व्यासपीठावरती भावानो उभा आहे, लक्षामध्ये घ्या. कारण शेती हितासाठी त्यांनी घेतलेले जे निर्णय आहेत, 7.5 HPच्या पंपांना दिलेली वीज सवलत असेल, लघु दाबासाठी आणि उच्च दाबासाठी 1 रुपये 16 पैसे आणि 1 रुपये दिलेला दर असेल, आणि आताच्या जाहीरनाम्यामध्ये 45,000 गावांना पाणंद रस्ते देण्याचा निर्णय असेल, हा शेतकरी हिताचा निर्णय एकनाथ शिंदे यांनी घेतल्यामुळेच मी या व्यासपीठावरती भावानो उभा आहे आणि या पुढे सुद्धा उभा राहणार आहे, लक्षात घ्या. इथं असलेल्या ज्या काही मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत, त्या आमच्या गोरगरीब कुटुंबातल्या मायमावल्या आमच्या आया बहिणी आहेत. अरे यांच्याकडे आतापर्यंत महाराष्ट्रातल्या 50-60 वर्षाच्या काळामध्ये यांना ओवाळणी टाकायला एकही मुख्यमंत्री कधी आला नाही. तो आला तो एकनाथ शिंदे आला आणि तुमचा भाऊ म्हणून आला भावानो.
आपल्या पंढरपूरला एक विठोबाची नामदेव पायरी आहे आणि या नामदेव पायरीला दर्शन केल्याशिवाय पंढरपूरच्या विठ्ठल दर्शनाला पूर्णत्व येत नाही. एकनाथ शिंदे ही महाराष्ट्राच्या राजकारणातली नाथ पायरी आहे. उद्याच्या राजकारणाची समीकरणं जुळवत असताना एकनाथ पायरीला नमस्कार केल्याशिवाय राजकारणाची पुनर्मांडणी होऊ शकत नाही. आणि हा शेतकरी हिताचा मुख्यमंत्री एक दानशूर करणं या महाराष्ट्राचा पुन्हा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, ही आम महाराष्ट्रातल्या जनतेची अपेक्षा आहे. प्रकाशराव, काळजी करू नका. शिवधर्म जागवण्यासाठी आणि नवस्वराज्य उभारण्यासाठी मी तुमच्या खांद्याला खांदा लावून उभा असणार आहे. फक्त एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही पुढे गेल्यानंतर पाठीमागं वळून पहा, नाहीतर तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय असे शब्द तुमच्या मुखातून येऊ नयेत, एवढी मात्र आमची अपेक्षा आहे. कारण लग्न झालं, डोक्यावरती अक्षता पडल्या की जो मध्यस्थ असतो ना त्याला नवरदेव पहिल्यांदा विसरतो, ही साधारणतः जगाची रीत आहे. म्हणून प्रकाशरावना ती आठवण करून देतोय. radhanagari, bhudargad आणि aajra हा या भूतलावरचा स्वित्झर्लंड आहे, लक्षामध्ये घ्या. उद्याच्या काळामध्ये प्रकाशरावांच्या खांद्याला खांदा लावून या मतदारसंघाचा एक आदर्श अशा स्वरूपाचा रोड मॅप करू. मी तुमच्या सोबत आहे. वाकीघोलाचा जर संधी द्यायची झाली तर काय प्लॅन करता येईल याचा एक रोड मॅप मला वाटते माझ्या बुद्धी कौशल्याच्या डोक्यामध्ये काही चांगल्या गोष्टी यापूर्वी मी बऱ्याचशा बोललेलो आहे आणि ते सत्यामध्ये उतरण्यासाठी या महाराष्ट्राची तहान भागवणारा हा जो radhanagari तालुका आहे हा जगाच्या नकाशावरती आणण्यासाठी प्रकाशराव तुमच्या पायामध्ये ताकद येऊ दे, बळ येऊ दे, नैतिक चमत्कार घडवणार आहे, मोठा भूकंप या ठिकाणी होणार आहे. खरं तर माझ्या या ठिकाणी जाधव गुरुजी असायला हवे होते, आदरणीय नामदेवराव भोईटे साहेब असायला पाहिजे होते, त्यांचे आशीर्वाद सातत्यानं प्रकाशराव तुमच्या पाठीशी होते. पण एक गुरुजी गेले तर जालंधर पाटलांच्या रूपानं दुसरे सर तुमच्या डोक्यावरती आशीर्वाद द्यायला उभे आहेत. आमचा आशीर्वाद घेऊन उद्याच्या विधानसभेमध्ये तुम्ही वाजत गाजत जा, एवढीच एक अपेक्षा या सगळ्यांचा अधिकार साधारणतः टाकून मी माईक घेतला. तुम्हा सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर जनता दलाचे ज्येष्ठ.